ज्येष्ठ नागरिकांची लॉटरी लागली. सरकारने घेतला मोठा निर्णय. आता साठ वर्ष वयावरील नागरिकांना महिन्याला नऊ हजार पेन्शन आणि एस टीचा प्रवास मोफत मिळणार. ज्येष्ठ नागरिकांसाठी दोन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. हा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर अर्ज करण्याचं सरकारने सांगितलेलं आहे. सर्वात मोठी गुड न्यूज समोर आली आहे. ज्येष्ठ नागरिकांची लॉटरी लागली आहे. ज्येष्ठांसाठी सरकारचा मोठा निर्णय झालाय. ज्यांचं वय साठ वर्षापेक्षा अधिक आहे त्यांना एस टीतून मोफत प्रवास आणि महिलांना नऊ हजार रुपयाचा लाभ मिळणार आहे. हा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर अर्ज करायचा आहे. सरकारने अर्जंट तारीख सांगितली. वय वर्ष साठ वरील लोकांना प्रवास सरकारकडून मोफत तसेच केंद्र सरकारकडून नऊ हजार रुपये प्रति महिन्याला मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या केंद्र सरकारकडून नऊ हजार रुपये दर महिन्याला देण्याचा निर्णय घेतला. तसेच राज्य सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये वयाच्या साठ वर्ष पूर्ण केलेल्या नागरिकांना मोफत प्रवास मिळणार आहे. परंतु दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस वर्षामध्ये काही ज्येष्ठ नागरिकांकडून गैरप्रकार झाल्याचं आढळून आले. त्यामुळे सरकारने काही कागदपत्र मागवलेले आहेत, तसेच काही पात्रतेसाठी काही अटी पण लावलेल्या आहेत. आता ज्यांना नऊ हजार रुपये पेन्शन मिळवायचं आहे, महिन्याच्या महिन्याला नऊ हजार रुपये पेन्शन पाहिजे असेल तर यासाठी या कागदपत्र आणि या अटी तुम्हाला पाळावे लागतील. महत्त्वाचे चार कागदपत्र जर तुम्ही जमा केले तर तुम्हाला पुढील महिन्यापासून नऊ हजार रुपये प्रति महिन्याला मिळणार, सोबत एस टीचा प्रवास देखील मोफत मिळणार आहे. आता कोणत्या घरातील व्यक्तींना हे पैसे मिळणार आहेत, कोणते ज्येष्ठ नागरिक यासाठी पात्र आहेत, यासाठीची काय वेगळी पात्रता आहे, कोणते कागदपत्र तुम्हाला लागणार आहे, संपूर्ण सविस्तरपणे जाणून घ्यायचं आहे. पहा, लवकरात लवकर जेवढे ना ज्येष्ठ नागरिक अर्ज करून देतील तेवढ्या नागरिकांना हे पैसे मिळणार. आता तुमच्या घरात जर तुमचे वडील, आई, आजी, आजोबा किंवा तुम्ही स्वतःही साठ वर्ष पार केलेलं असेल तर तुम्हाला देखील सरकारच्या माध्यमातून हे नऊ हजार रुपयाचं पेन्शन मिळणार आहे. सोबत एस टी महामंडळाकडून मोफत प्रवास देखील मिळणार आहे. फक्त यासाठी काही कागदपत्र तुम्हाला अर्जंट जमा करायचे आहेत, काही अटींची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. जर तुम्ही या अटी शर्तीमध्ये बसलात तर तुम्हाला पुढील महिन्यापासून लगेच हा लाभ त्या ठिकाणी मिळायला सुरुवात होणार आहे. फक्त काही गैरप्रकार झाल्यामुळे तुम्हाला यासाठीचे काही कागदपत्र विशेष जमा करणं आता गरजेचं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साठ वर्ष वयावरील सर्व नागरिकांना मोफत प्रवासाची घोषणा केली. केंद्र सरकारने नऊ हजार रुपये पेन्शन देण्याची घोषणा केली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठा निर्णय झालेला आहे. तर राज्यातील जवळपास सत्तर लाख ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा आता लाभ होणार आहे. तर बघा, ज्येष्ठ नागरिक मित्रांना आता राज्य सरकारच्या माध्यमातून मोफत प्रवास आणि साठ वर्ष वयावरील सर्व लोकांना हे नऊ हजार रुपये आता देण्यात येणार आहेत. आता कोणते कोणते ज्येष्ठ नागरिक यासाठी पात्र असतील, राज्य सरकारकडून एक कार्ड सुद्धा देण्यात येणार आहे. हे कार्ड जर तुम्ही काढून घेतलं तर तुम्हाला उद्यापासून लगेच एस टीचा प्रवास मिळणार आहे, मोफतपणे मिळणार आहे. आणि सोबत जे आहे पूर्ण देशभर, पूर्ण राज्यभर तुम्ही त्या ठिकाणी मोफतपणे याच्यामध्ये फिरू शकता. पहिले पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना एस टीचा प्रवास मोफत होता, पण आता साठ वर्ष वयावरील नागरिकांना देखील आता मोफत प्रवास देण्याचं ठरलेलं आहे. मोफत एस टी प्रवास आता तुम्हाला मिळणार आहे, पण काही ठराविकच ज्येष्ठ नागरिक यासाठी पात्र आहे, हे तुम्ही आता लक्षात ठेवायचं आहे. आता तुमचा नंबर यात लागेल का? तुमचा नंबर लावण्यासाठी काय करायचं, कोणती कागदपत्र तुम्हाला जमा करावे लागतील, तुम्हाला नऊ हजार रुपयाच्या पेन्शनच्या योजनेत नंबर लावण्यासाठी काय करायचं आहे, संपूर्ण सविस्तर व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. तर पहा कोणत्या अटी लावलेल्या आहेत, कोणत्या पात्रता लावलेल्या आहेत, नेमकी कागदपत्र कोणती तयार ठेवायची आहेत, संपूर्ण सविस्तर आता जमायचं. एक कागदपत्र काढलं की तुम्हाला महाराष्ट्रभर मोफत आता फिरायला मिळणार आहे आणि खर्चण्यासाठी नऊ हजार रुपयाचं पेन्शन देखील मिळणार आहे. यासाठी एक अर्ज सुद्धा करावा लागणार आहे. हा अर्ज अर्जाबरोबर चार महत्त्वाची कागदपत्र जमा करायची आहेत आणि ती जमा जोडून एकदा हा अर्ज भरला का शंभर टक्के तुम्हाला हे पैसे मोफत प्रवास मिळणार. आता आपण ओळीनं पाहणार आहोत की नेमकं पात्रता काय आहेत, कागदपत्र कुठली आहेत, संपूर्ण सविस्तर आता पाहणार आहोत. तो पहिलं कागदपत्र, प्रमुख कागदपत्र, पहिली अट जी आहे तर ती म्हणजे तुमच्याकडे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड असलं पाहिजे. पिवळे आणि केशरी रेशन कार्ड ज्या नागरिकांकडे आहे आणि ज्यांचं वय साठ वर्षापेक्षा अधिक आहे तर त्यांना या दोन्ही योजनेचा लाभ मिळणार आहे. आता पहा, पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांनाच याचा फायदा मिळणार आहे. पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारक म्हणजेच याचा अर्थ काय होतो की ते गरीब आहेत किंवा केशरी रेशन कार्ड म्हणजे एक लाख रुपयाच्या आतमध्ये तुमचं उत्पन्न आहे आणि पिवळं आहे म्हणजे याचा अर्थ तुमचं उत्पन्न पंधरा हजार रुपयाच्या आतमध्ये आहे. म्हणजेच गरीब नागरिकांसाठी योजना असल्यामुळे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. हे कागदपत्र तुम्हाला जमा करावं लागणार. ही पात्रता देखील आहे. दुसरी पात्रता म्हणजे तुमच्याकडे राष्ट्रीयकृत बँकेमध्ये तुमचं खातं उघडलेलं पाहिजे. आता बारा राष्ट्रीयकृत बँक आहेत, नॅशनलाइज बँक आहेत, तर त्यामध्ये तुमचं खातं उघडलं गेलेलं असलं पाहिजे. कारण की सरकारकडून जी पेन्शन येणार आहे, सरकारकडून जो लाभ येणार आहे तर तो लाभ या बारा बँकेतच येणार आहे. आता तुम्ही म्हणाल या बँका नेमकं कोणत्या, आमच्या भागात या बँका आहेत का, तर त्यासाठी बँकेची नावे तुम्हाला लगेच सांगणार आहे. आता पहा, युको बँक, युको बँक ही देखील राष्ट्रीयकृत बँक आहे, यामध्ये तुमचं पेन्शन जमा होईल. दुसरी बँक आहे बघा पंजाब अँड सिंध बँक, तर ही देखील सेंट्रल गव्हर्नमेंटची बँक आहे, यामध्ये देखील तुमचं पेन्शन जमा होईल. त्यानंतरची पुढची बँक आहे इंडियन बँक, तर या इंडियन बँकमध्ये देखील पैसे जमा होणार आहे. या बारापैकी कोणत्याही एका बँकेत खातं असेल तरी पैसे जमा होतील. पुढची बँकेमधली आहे बघा Indian Overseas Bank I O B, यामध्ये जरी तुम्ही खातं उघडलं असेल किंवा उघडून जरी घेतलं तरी तुमचा लाभ जमा होईल. Central Bank of India, Central Bank of इंडियामध्ये जरी खातं असेल तरी लाभ जमा होईल. त्यानंतर पुढची बँक आहे पहा कॅनरा बँक, कॅनरा बँकेत जरी तुमचं खातं असेल किंवा उघडलं तरी पैसे येतील. त्यानंतर पुढची आहे Union Bank of India, Union Bank of India देखील खेडोपाडी भरपूर शाखा असल्यामुळे याही बँकेत लाभ दिला जाईल. त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, त्यानंतर स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, त्यानंतर बँक ऑफ बडोदा आहे. तर या बँकेमध्ये जरी तुम्ही खातं उघडलं तरी देखील तुम्हाला या पेन्शनचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर पुढची आहे बघा P N B, Punjab National Bank, P N बीमध्ये जरी तुमचं खातं असेल तरी देखील तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर हा नऊ हजार रुपयाचा लाभ जो आहे तो जमा होणार आहे. आता ज्या नागरिकांचं खातं याच्यामध्ये नाही तर ते पोस्टामध्ये देखील खातं उघडू शकता. पोस्टामध्ये खातं उघडण्याचा फायदा असा होतो की आधार लिंकिंग पटकन होऊन जातं, उघडल्या उघडल्याच्या दिवशीच आधार लिंकिंग होऊन जातं आणि लगेच पैसे यायला सुरुवात त्या ठिकाणी होत असते. आता पहा, यासाठीच्या पात्रता, पहिली पात्रता होती पिवळं केशरी, दुसरी बँकेमध्ये खातं असायला पाहिजे. आता त्यामध्ये पुढची पात्रता याच्यामध्ये अशी आहे की तुम्ही जर शेतकरी असाल, तुम्ही त्या ठिकाणी जर शे ज्येष्ठ नागरिक आहात आणि तुमच्या घरामध्ये जर शेत जमीन असेल, भले ती तुमच्या नावावर असू द्या किंवा दुसऱ्या कोणाच्या नावावर असू द्या, तर ती जमीन पाच एकर किंवा दोन हेक्टरपेक्षा कमी असावी. पाच एकरपेक्षा किंवा दोन हेक्टरपेक्षा जर जास्त जमीन असेल तर तुम्हाला याचा लाभ मिळणार नाही. आता ज्या ज्येष्ठ नागरिकांच्या नावावर किंवा त्यांच्या घरामध्ये कोणाच्याही नावावर जर जास्त जमीन असेल तर तुम्ही त्या ठिकाणी सेपरेट जर हे केलेलं असेल, म्हणजे आता उदाहरणार्थ बऱ्याच वेळा काय होतं की मुलांचे लग्न झाल्यानंतर त्यांचे जे रेशन कार्ड सेपरेट होऊन जातात. तर मग एक कुटुंब म्हणजे काय म्हणायचं की एका रेशन कार्डवर जेवढ्या लोकांची नावं लिहिलेली आहेत तर त्याला म्हणतो आपण एक कुटुंब. तर त्या रेशन कार्डवर ज्यांची नावे लिहिलेली आहेत तर त्या कुटुंबाचे पूर्ण मिळून जर पाच एकरापेक्षा जमीन असेल तर हा लाभ मिळणार नाही. पण तुम्ही जर खातेफोड करून घेतले असेल तर कदाचित तुम्हाला याचा लाभ मिळू शकतो. पुढची पात्रता आहे पहा, अडीच लाख रुपयाच्या आत उत्पन्न असणं. आता ज्या ज्येष्ठ नागरिकांचं जे उत्पन्न आहे, आता पहा केशरी असेल तर एक लाखाच्या आत उत्पन्न असतं, पिवळा असेल तर पंधरा हजाराच्या आत उत्पन्न असतं. पण सरकारने अजून थोडीशी सूट दिलेली आहे की तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत जरी असेल तरी देखील तुम्हाला या योजनांचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. आता ही झाली पात्रता. आता यामध्ये काही कागदपत्र सादर करावं लागणार आहेत. कागदपत्र कसे सादर करायचे तर पहा, पहिलंच कागदपत्र पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड याची झेरॉक्स तुम्हाला द्यावी लागेल. दोन नंबरचं कागदपत्र तुमचं आधार कार्ड असणार आहे. आता आधार कार्ड जे असणार आहे तर हे ज्येष्ठ नागरिकांचे आधार कार्ड जर जुने कधीतरी काढलेले असतील तर त्यामध्ये बर्थ डेट म्हणजे तुमची जन्माची तारीख व्यवस्थित दिसत नाही, फक्त जन्माचं साल लिहिलेलं असतं. तर अशा प्रकारचे आधार कार्ड याच्यामध्ये अजिबात चालणार नाही. तर तुमच्या आधार कार्डवर प्रॉपर तुमची जन्माची तारीख व्यवस्थित लिहिली पाहिजे, एक जानेवारी दोन हजार एकोणीसशे अठ्ठ्याण्णव वगैरे अशा प्रकारे व्यवस्थित याच्यामध्ये लिहिलेलं पाहिजे. पूर्ण जन्मतारीख असेल तरच तो ज्येष्ठ नागरिकांसाठी तो वैध जे आहे तो दाखला मानला जातो. तर त्याकरता तुमचं आधार कार्ड चेक करा. तुमचं आधार कार्डवरचं नाव आणि बँक खाते पुस्तकावरचं नाव ते देखील मॅच होणं गरजेचं आहे, तर ते एकदा बघून घ्या. त्यानंतर तुमचं पॅन कार्ड, तर तुमचं वैध पॅन कार्ड देखील त्या ठिकाणी गरजेचं असणार आहे, कारण की पॅन कार्डवरनं इन्कम टॅक्स खात्याकडून तुम्ही कुठे इन्कम टॅक्स भरता का, तुम्हाला दुसरी कुठली सरकारी योजनेची पेन्शन येते का हे चेक होतं. त्यामुळे पॅन कार्डची झेरॉक्स देखील यामध्ये लागणार आहे. त्यानंतर तुमचं मतदान कार्ड किंवा आधार कार्ड यापैकी एक त्यामध्ये लागेल. पुढचं आहे बघा तुमचा सातबारा उतारा. आता जसं आधी सांगितल्याप्रमाणे सरकार म्हणते की तुमच्या नावावर पाच एकरपेक्षा कमी जमीन असली पाहिजे. मग याचा जो प्रूफ आहे किंवा पुरावा आहे तर तो एक सातबारा उतारा म्हणून तुम्हाला द्यावा लागत असतो. तर तो सातबारा उतारा तुम्हाला त्या ठिकाणी द्यावा लागेल. त्यानंतर तुमच्या याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस तुम्ही पॅन कार्ड द्याल तर पॅन कार्डवरनं चेकिंग होईल की तुम्ही स्वतः कुठे एखादी सरकारी नोकरी करता का किंवा सरकारी नोकरीचं जे आहे पेन्शन घेता का. तर अशा प्रकारची अट घातलेली आहे. आता तुम्ही तर त्यामध्ये सरकारी नोकरदार नसाल, पण तुमच्या घरात कोणी सरकार सरकारी नोकरदार असणं यासाठी गरजेचं नाही, गरजेचं नसलं पाहिजे. म्हणजे कोणी सरकारी नोकरदार नसावं घरात, कोणी खाजगी कर्मचारी असेल तर तो आयकरदाता नसावा. तर अशा प्रकारचे जे आहे कागदपत्र तुम्हाला याच्यामध्ये लागणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी याचे वाटप होणार आहे. तर यामध्ये चौदा जिल्हे जे असणार आहेत, पहा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हे जे आहेत, चौदा जिल्हे जे सरकारने ठरवून दिलेले आहेत, तर तिथे रेशन कार्डवर त्या ठिकाणी तुम्हाला मोफत अन्नधान्याऐवजी तुम्हाला पैसे देण्याचा सरकारने निर्णय पाठीमागेच घेतला होता. हे चौदा आत्महत्याग्रस्त जिल्हे जे असणार आहेत, पहा आता त्याची यादी जर सांगायला गेलं तर यादीमध्ये जर आता पाहून घ्या तुमचा जिल्हा येतो का, तर यामध्ये पहा बीड जिल्हा आहे, धाराशिव जिल्हा, त्यानंतर इकडे जर आपण बघायला गेलं तर अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, तर असे चौदा आत्महत्याग्रस्त जे जिल्हे आहेत आणि जेथील मूळ पुरुषाने आत्महत्या केलेली आहे आणि महिलेच्या नावे रेशन कार्ड आहे मुख्य पुरुष म्हणून, मुख्य त्या ठिकाणी कुटुंब प्रमुख म्हणून, तर अशांना त्या ठिकाणी मिळणार आहे. यासाठी वयाची काही वेगळी अट नाही आहे, पण आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी रेशन कार्डवर पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. प्रति व्यक्ती हे साधारणपणे एकशे सत्तर रुपयेच्या आसपास हे पैसे मिळतात आणि दर दर महिन्याला हे पैसे मिळत असतात. सोबत आता असंही लक्षात आलं की पंच्याहत्तर वर्षावरील कुटुंब जे नागरिक आहेत तर त्यांना एस टीचा प्रवास मोफत दिला जातो. पण सरकारने असंही ठरवलंय की आता जे साठ वर्षावरील आहेत म्हणजे ती मर्यादा कमी करून साठ वर्षाचीच करावी असं भरपूर संघटनांकडून मागणी करण्यात आली आहे. तर सरकार नक्कीच त्यावर विचार करत आहे. तर लवकरात लवकर आपल्याला देखील त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते की साठ वर्षावरील नागरिकांना देखील पूर्णतः मोफत जो आहे तो बस प्रवास मिळेल. तर नक्कीच आपण त्याविषयी त्या ठिकाणी आशावादी असायला पाहिजे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंटच्या माध्यमातून कळवायचा आहे. जास्तीत जास्त आपल्या सर्कलमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.